नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांच्या 93व्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम साजरे. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन सहकार महर्षी श्री कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांच्या 93व्या वाढदिवसानिमित्त कारखान्याच्या कार्यस्थळावर रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये 75%पेक्षा जास्त गुण मिळवलेल्या कर्मचाऱ्यांच्या मुलामुलींकरता कारखाना व कामगार संघटनेच्या वतीने शिष्यवृत्ती वाटप या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हे सर्व कार्यक्रमांचे आयोजन केन कमिटीचे मान्य chairman doctor Rahul Awade, vice chairman Babaso Chougule, कार्यकारी संचालक मनोहर जोशी, कामगार कल्याण मंडळ गट कार्यालय कोल्हापूरचे अधिकारी विजय शिंगाडे व सचिन खराडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना डॉक्टर राहुल आवाडे म्हणाले की आदरणीय दादांनी कायमच सर्वसामान्य जनतेच्या भल्याचा विचार केला आहे. त्यामुळे अनेक सहकारी व शैक्षणिक संस्थांची उभारणी त्यांनी केली. इचलकरंजी येथे बेंदूर कमिटीपासून सुरुवात करून खासदारकीपर्यंत दादांनी अनेक पदे भूषवली व त्यातून समाजाच्या विकासाची कामे केली. कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे हे बोलताना म्हणाले, सहकार महर्षी आदरणीय आवाडे दादांनी अगदी जुन्या काळातसुद्धा भविष्याची गरज ओळखून शिक्षणाचे महत्त्व समाजाला पटवून दिले. भागातील जास्तीत जास्त मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत जवाहरच्या कर्मचाऱ्यांना व त्यांच्या पाल्यांना जास्तीत जास्त शिष्यवृत्ती मिळवून देण्यात कारखाना आघाडीवर आहे. त्यातून अनेक मुलांना शिक्षणासाठी मदत होत आहे. कारखाना व कामगार संघटनासुद्धा शिक्षणासाठी हातभार लावत आहेत. कामगारांच्या मुलांनी पुढील इंजिनिअरिंग व मेडिकलसाठी महाराष्ट्र कामगार मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनेचा लाभ घ्यावा, असेही त्यांनी सांगितले. कार्यकारी संचालक मनोहर जोशी हे मार्गदर्शन करताना म्हणाले की आदरणीय दादा म्हणजे एक वटवृक्षच आहेत. जवाहर परिवाराकरिता त्यांनी 4 दशके अविरत कष्ट केले आहेत. त्यामुळे आज शेतकरी व कामगार यांना एका चांगल्या संस्थेचा भाग होता आले आहे. कामगारांच्या मुलांनी मिळालेल्या संधीचे सोने करावे व आपल्या कुटुंबाचे नाव उज्ज्वल करावे. यावेळी आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त कारखाना कार्यस्थळावर 600 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच तुळशी ब्लड बँक जयसिंगपूर व लायन्स ब्लड बँक इचलकरंजी यांच्यामार्फत रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये 100 रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जवाहर साखर कामगार संघटनेचे अध्यक्ष सर्जेराव हळदकर यांनी केले. आभार सदस्य सुरेश पवार यांनी मानले, तर सूत्रसंचालन अण्णासो गिरीबुवा यांनी केले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.